मित्रमैत्रिणींनो, मिठीतली मी पहिलीच भाग तिसरा. तर मी असं म्हणाले, मिठीतली मी पहिलीच. लावता का पैज? स्वरांच्या ऱ्हस्व दीर्घत्वावर वेलांटीचं आणि उकाराचं ऱ्हस्व दीर्घत्व म्हणजेच वेलांटी पहिली की दुसरी आणि उकार पहिला की दुसरा हे ठरतं. कसं ते बघूया. आत्ता आपल्या समोर जे शब्द आहेत या शब्दांकडे नीट बघितलं तर आपल्या लक्षात येतं की ज्या शब्दांमधल्या शेवटच्या अक्षरातला स्वर दीर्घ आहे म्हणजे दुसरा आहे, त्या शब्दांमध्ये शेवटून दुसऱ्या अक्षरातली वेलांटी किंवा उकार म्हणजेच शेवटच्या अक्षराच्या आधीच्या अक्षरातला इकार किंवा उकार हा ऱ्हस्व म्हणजे पहिला असतो. बघा, विटीमधल्या टी मधली ई दीर्घ आहे, तसंच पिऊ मधल्या उ मधला उ दीर्घ आहे. अशा प्रकारे ज्या शब्दांमधल्या शेवटच्या अक्षरामध्ये दीर्घ स्वर आहे त्या शब्दांमधल्या शेवटून दुसऱ्या अक्षरातली वेलांटी किंवा उकार हा ऱ्हस्व आहे. याच्या बरोबर विरुद्ध ज्या शब्दांमध्ये शेवटच्या अक्षरातला स्वर दीर्घ आहे, शेवटच्या अक्षरातला स्वर ऱ्हस्व आहे, अशा शब्दांमध्ये म्हणजेच पीळ किंवा शीर हे शब्द पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं की पीळ मधल्या ळ मधला अ हा स्वर किंवा शीर मधल्या र मधला अ हा स्वर ऱ्हस्व स्वर असल्याने त्याच्या आधीची वेलांटी ही दीर्घ झाली आहे, म्हणजेच दुसरी झाली आहे. आणि मित्रमैत्रिणींनो, हा नियम किंवा ही गोष्ट, ही युक्ती तुम्ही सगळ्या मराठी शब्दांसाठी वापरू शकता. याला अपवाद जे आहेत ते फक्त संस्कृत तत्सम शब्द, म्हणजेच संस्कृतमधून मराठीत जसेच्या तसे आलेले शब्द. उदाहरणार्थ नीती, कस्तुरी, भीती असे जे मोजके संस्कृत शब्द आहेत की जे मराठीने जसेच्या तसे स्वीकारलेले आहेत, त्यांच्यामध्ये शेवटच्या अक्षरातला स्वर दीर्घ असून सुद्धा त्याच्या आधीच्या अक्षरातली वेलांटी किंवा उकार हा ऱ्हस्व न होता दीर्घच असतो. याचं कारण सगळे संस्कृत शब्द हे उत्पत्तीप्रमाणे लिहिले जातात.
आणि म्हणूनच या सगळ्या शब्दांमध्ये त्यांचं शेवटून दुसऱ्या अक्षरातल्या वेलांटीचं किंवा उकाराचं ऱ्हस्व दीर्घत्व हे शेवटच्या अक्षरातल्या स्वराच्या ऱ्हस्व दीर्घत्वावर ठरतं. आणि म्हणूनच मिठीतली मी ही पहिलीच आहे, कारण मिठी या शब्दामध्ये शेवटच्या अक्षरामध्ये म्हणजेच ठी मध्ये ई हा दीर्घस्वर आल्याने त्याच्या आधीच्या अक्षराची वेलांटी ही ऱ्हस्व म्हणजे पहिली होते. आता आलं का लक्षात?